आज मी एक रानभाजी बनवली आहे, ज्याला आमच्या लातूरकडे तांदूळकुंद्रा या नावाने ओळखले जाते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर ही भाजी मी दहा पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहे, म्हणजे स्वच्छ होण्यासाठी. नंतर आपण ती बाहेर काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी त्यातले काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे रान पावसाळ्यामध्ये भरपूर प्रकारच्या रानभाज्या येतात आणि त्या खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. प्रत्येक भाजीला वेगवेगळे नाव असतात आणि वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगळे नाव असते. त्यामुळे या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. आता या कढईमध्ये मी ही भाजी वाफवून घेणार आहे. अशा प्रकारे भाजी थोडीशी वाफ येईपर्यंत वरती ठेवायची आहे आणि नंतर त्याला आपण दुसऱ्या एका स्वच्छ पाण्यामध्ये काढून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी वाफवून निघते. आपण याला दुसऱ्या पाणी स्वच्छ पाण्यामध्ये काढून स्वच्छ धुवून नंतर पिळून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून पिळून घ्यायची आहे. त्यातले पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे आणि नंतर त्याला चाकूने बारीक चिरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकत आहे. लसूणही क्रश करून घातला तर छान लागतो. नंतर तेलामध्ये मी भाजी परतून घेतली आहे. छान भाजी परतल्यानंतर आपण त्यामध्ये आवडीप्रमाणे तिखट, हळद आणि जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ. आता ही भाजी छान हलवून घ्यायची आहे आणि एक पाच मिनटं ठेवून द्यायची आहे आणि नंतर ही भाजी काढून घ्यायची आहे. ही कढई लोखंडाची असल्यामुळे फार वेळ भाजी कढईत ठेवायची नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. खायला एकदम चविष्ट लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकतात. एकदा नक्की करून पहा. Thank you for watching my video. Please subscribe my channel.